हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे लाईफ ऑफ श्रेयाच्या चॅनलमध्ये. तर गाईज, मी आता बघा इथे रेडी झालेली आहे. रेडी का झालेली आहे ते तुम्हाला माहितीच असेल की बहीण आणि जीजू येणार आहेत. सो आज तिचं पाच परतावन आहे. सो मी इकडे आली आहे मम्मीकडे. बॅकग्राऊंडवरनं कळालंच असेल तुम्हाला. सो गाईज, आता मी रेडी झालेली आहे. तर थोडंफार म्हणजे बाहेरूनच आम्ही जे काय आहे ते लंच ऑर्गनाईज केलेलं आहे. All family members are invited आहे ना, म्हणजे मम्मीचे म्हणजे बाहेरकडचे जी लोकं आहेत माझ्या, म्हणजे ती सगळे इन्व्हायटेड आहेत. इवन बरेच मामा मामी, माझी बहीण, असे सगळे बरेच लोक येणार आहेत. सो आज आपल्याला जमलं तर आपण बाबूला भेटायला सुद्धा जाऊ आणि संध्याकाळी पुन्हा निघायचं आहे मला घरी जाण्यासाठी. विपुलची तब्येतसुद्धा थोडी बरी नाही आहे, त्याला ती रांजणवाडी आलेली आहे डोळ्याला. सो चला स्टे ट्यून आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघायचा आहे, स्किप नका करू आणि असंच प्रेम देत राहा माझ्या ब्लॉगला. So let's meet after a short break. So इकडे तुम्ही बघत आहात की मम्मीने पूर्ण किचन प्रॉपरली क्लीनअप करून ठेवलेलं आहे. आता ती येते म्हणून आणि इथे आम्ही रेडी होऊन बसलो. या नाव नाही घ्यायला लावत, तुम्ही घेतलंय तिथे व्हिडिओ बघितले मी. गाईज, इथे जे मेनू ठरला होता लंचसाठी पाच परतावांसाठी तसं जेवण आलेलं आहे. सो तुम्हाला दाखवते मी सगळं. सॅलड आलेलं आहे, इथे भाकरी आहे, भात आहे, इथे प्लेट्स ऑर्डर जे केले होते ते आहेत. आणि इथे बघू शकता की मटन ऑर्डर केलं होतं ते यम्मीचं मटनसुद्धा आलेलं आहे. स्टे ट्यून, भेटूया काहीच वेळामध्ये. गाईज, फायनली इथे जीजू आणि त्यांच्या फ्रेंडला वाढायची सुरुवात केली होती. इथे जीजू आणि मम्मी जीजू आणि त्यांच्या फ्रेंडला वाढत होती तेव्हा मी पटकन शूट करून घेतलं की तुम्हाला सुद्धा कळालं नक्की मटण मागवलं आहे की नाही, नाहीतर तुम्ही बोलाल की रस्सा दाखवला फक्त. सो गाईज, इथे जेवण झालं होतं. त्याच्यानंतर माहेरची ओटी भरायची होती, तर आत्या माझी भरत होती. तर बहीण आणि जीजू खूप छान दिसत होती एकत्र. माझी बहीण तर खूपच म्हणजे असं वाटतं की आता तिला बोलतात ना ओरिजिनल ग्लो आत्ता आला आहे लग्नाचा. सो त्याचप्रमाणे दोघांचं ओटी वगैरे भरून झालं बहिणीची. तर ओटी तर भरून झाली होती, तर मला पण निघायचं होतं. 4:20 4:27ची माझी ट्रेन होती. तर इथे बघा, हे दोघांची एवढी मस्ती चालली की तांदूळ कोणाच्या कपाळावरती जास्त टिकतात. तर तितक्यात आत्या बोलली, अरे माझं प्रेम आहे सरितावर एवढं, म्हणून तिच्या कपाळाला एवढे सारे तांदूळ चिटकून राहिले. तसं बघायला गेलं तर तिच्यापेक्षा जास्त जिजूचे लागले होते, पण दोघांची मस्ती एवढी चालली होती. चल चालतंय थोडंसं मस्ती मजाक, कारण न्यू मॅरिड कपल आहे. तर त्याच्यानंतर खूप सारी मस्ती केली. माझा मामा जो आहे तो एवढे जोक मारत होता, काय सांगू तुम्हाला, हसून हसून म्हणजे बोलतात ना एवढ्या दिवसांनी गेट टुगेदर झालं, म्हणजे एवढ्या दिवसांनी नाही, आता लग्नामध्ये तर भेटलंच होतं. हे मस्त गिफ्ट दिलं होतं मम्मीनी, आत्यानी, जीजूला. आणि कसं स्वीट द्यायचं असते त्यांना, पाच परतावांना ते आले तर काही गोष्टी असतात. त्याच्यानंतर बेडरूममध्ये इथे तुम्ही बघा, हे सगळे माझ्या आजीची मैत्रीण आहे जी पुण्यात आहे, आणि आजी आणि हा माझा मामा ह्यांची मस्त गप्पा चालल्या होत्या.
बघू शकता सगळेजण बसलेले आहेत आणि इथे जेवण चालू आहे. सो इथे मामाचे पण काही गॉसिप सुरू आहेत. निघाली आहे घरी जाण्यासाठी.
त्याच्यानंतर मी निघाली.
सो खूप छान झालं गेट टुगेदर. तर चला भेटूया आपण आता जाता जाता.
फायनली आली घरी आणि सुरू केली स्वयंपाकाची तयारी. एकीकडे भात लावला आहे, इकडे चिकन बनवायचं आहे, सो त्याचे वाटपची तयारीसुद्धा करून ठेवलेली आहे. सो आता आपण मस्तपैकी 2 बारीक कांदे आणि 2 बटाटा घेऊया. उद्या मार्केटला जावं लागणार आहे, भाजीपाला कम्प्लिटली संपला आहे. तर इथे मी सुरू केलं होतं डिनरची तयारी करण्यासाठी. तो आजचा डिनरचा बेत असणार आहे भात आणि चिकन. तर सगळ्यात आधी मी कांदा चॉप करून घेतला, त्याच्यानंतर टमाटो चॉप करून घेतले. गाईज, असं बोलायचं झालं तर आजचा प्रोग्राम एवढा छान झाला, खूप छान वाटलं बहिणीला बघून आणि खूप सुंदर दिसत होती ती आणि जीजू. कायम देव त्यांची जोडी अशीच ठेवे आणि हीच विनंती आहे श्री स्वामी समर्थांकडे. आणि एवढे गोड दिसत होते ते, अक्षरशः वाटतच होतं, म्हणजे वाटायचं काय ते आहेच, आत्ताच कपल झाले ते लोक. तर तसंच मी टमॅटो वगैरे कट केला. त्याच्यानंतर फॅमिलीमध्ये खूप सारं कॉन्व्हर्सेशन झालं आणि खूप जास्त मज्जा आली. मेन म्हणजे माझा मामा जो कायम एंटरटेनिंग असतो, आम्ही कायम म्हणजे बोलतात ना, तो नसेल तर कुठच्याच कार्यक्रमामध्ये मज्जा येणारच नाही. तो असा पर्सन आहे की कोणाच्या सुखात किंवा दुःख असून दे, तो कायम सोबत असतो. आणि आमचे पप्पा गेल्यापासून मामा आमच्यासाठी म्हणजे त्यांनी बरंच काही केलेलं आहे. तर इथे बघा विपुलनी मस्त चिकन आणलं होतं. तर चिकन बघा, इथे तुम्ही विचार कराल अरे एवढूसं चिकन, तर गाईज फक्त डिनरसाठी बनवायचं आहे आपल्याला, कारण उद्या गुरुवार आहे, तर गुरुवारी आपण नॉनव्हेज खात नाही. तर इथे चिकन आणलं होतं, तर ते मस्तपैकी मी वॉश करून घेतलं. त्याच्यानंतर फोडणीची तयारी केली. तर विचार केला अरे यार माझ्या बहिणीला पण चिकन खायचं होतं, ती मला बोलत होते. तर तितक्यात ट्रेनमधून येता येता माझ्या बहिणीचा फोन आला. म्हणजे बहीण म्हणजे आम्ही 3 बहिणी आहेत, त्याच्यामधली एक आहे तिला मुलगा झाला आहे. सो सीन असा झाला आहे की तिचा फोन आला, हां तू माझ्याकडे कशाला येशील, कारण तिचे हसबंडसुद्धा आता शिपवरती आहेत, सो ते सुद्धा गेले जीजू. तर त्याच्यानंतर इथे विपुलचं चाललं होतं, त्याला मी अचानक बोलली, ए भाई कॅमेरा चालू आहे.
तुझं एक साईड चालू तरी आहे माझा काही. यो ना विपुल, सिरियसली.
एवढं कधी कधी नाईट ड्राईव्ह असं होते guys, so never mind for that.
तर चला, इथे आपण चिकन धुवून घेऊया.
माझा क्यूटचा हजबंड कायम माझ्यासोबत असतो. तर कायम म्हटलं तरी असं बघायला गेलं ना तर प्रत्येक बाईला हा नवरा हेल्प करतो, पण माझं आणि विपुलचं नातं थोडंसं वेगळंच आहे.
Chicken, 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 my favourite chicken.
कधी भांडतो, कधी प्रेम करतो, किंवा असं एक म्हणतात ना गाईस, भांडण जिथे असतं तिथे प्रेम खूपच जास्त असतं. तर तीच गत आहे माझ्या आणि विपुलच्या प्रेमाची. आमचं प्रेम आणि आमचं लग्न ही स्टोरी मी तुम्हाला कधी ना कधी यूट्यूबवरती आमची लव्ह स्टोरी नक्कीच शेअर करणार आहे. आणि एवढी एक्साइटिंग स्टोरी आहे की तुम्ही सगळे पण बोलाल यार कसं काय. सो त्या चिकन वगैरे धुवून घेतलं, त्याच्यानंतर फोडणीची तयारी करायला सुरुवात केली. वाजले होते 9. मला येताना खूप जास्त बोलतात ना गाईज, मला असं वाटलं होतं तर क्रिसमस आहे तर गर्दी खूप कमी असेल, पण बोलतात ना यार, जरा हस के जरा बच के ये है बॉम्बे मेरी जान. एवढी गर्दी होती ट्रेनला की कायम बोलतात ना, ट्रेन एक मुंबईची जानच आहे. आणि ते फॅक्ट आहे गाईज, विदाऊट अ ट्रेन आपण इकडे तिकडे ट्रॅव्हल करूच शकलो नसतो. तर जे काही आपल्याला ट्रेन ज्यांनी कोणी हे केलेली आहे त्यांना सल्यूट आहे. आणि खूप प्रचंड गर्दी होती, जी बोलतात ना मला एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती, तरी मी गाईज फर्स्ट क्लासमध्ये आली होती. कारण आजकाल असं बघायला गेलं ना, जेव्हा पण मी मम्मीकडनं रिटर्न येते तर मी शक्यतो फर्स्ट क्लासच प्रिफर करते. कारण सेकंड क्लासमध्ये अजिबात, म्हणजे फर्स्ट क्लासमध्ये ॲटलिस्ट तुम्हाला चढायला तरी भेटतं, पण सेकंड क्लासमध्ये तुम्हाला चढायला भेटणार नाही. सो बेटर आहे you can take some advance this की at least you can travel by a first class. So त्याचप्रमाणे मी फर्स्ट क्लासमधून ट्रॅव्हल करून घरी पोचले. घरी पोचल्यानंतर स्वयंपाकाची तयारी सुरू केली. स्वयंपाकासाठी तुम्हाला दिसतच असेल आता मी काय करते आहे. सासू सासऱ्यांचं सुद्धा डिनर करून झालं होतं. आणि काही सासू सासऱ्यांचं म्हणणं तर ते खूप साधे आहेत आणि म्हणजे माझी सासू तेवढी खूप ॲक्टिव्ह आहे गाईस. मी तुमच्यासोबत कधी ना कधी त्यांच्या क्रिएटिव्ह गोष्टी त्यांच्याच तोंडून शेअर करणार आहे, because तिने तिच्या लाईफमध्ये बरेचसे स्ट्रगल करून आणि तसे अवॉर्डसुद्धा कमवले आहेत. She was an Bajaj agent, म्हणजे तिने आपल्या लाईफमध्ये खूप सारे स्ट्रगल केले आहे. आज जे काय आमच्या घरामध्ये तुम्हाला दिसतं आहे ते माझे सासू सासरे आणि माझ्या नवऱ्याच्या ह्याच्यामुळे आहे आणि ते प्रत्येक ठिकाणी असतं तसं.
तर आता सगळ्यात आधी आपण हे वाटण करून घेणार आहोत. हे बघा.
तर इथे मी वाटपची सुरुवात केली आहे. वाटणाला घेतलं होतं मी 2 टमाटे घेतले होते, ते सोले घेतले होते. तर कायम मला जर झटपट बनवायचं असेल ना तर मी शेवटी आणि टमॅटोचंच वाटण प्रिफर केलं. मी कोथिंबीर आणि टमॅटोचंच वाटण प्रिफर करते, कारण ते झटपट बनते त्याला जास्त वेळ लागत नाही. तर एकीकडे मिक्सर लावून घेतलं, त्याच्यानंतर एकीकडे आपला जो कुकर ठेवला होता तोही गरम झाला होता. त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर बाजूला भातसुद्धा ठेवला होता, तर भातसुद्धा शिजत होता. त्याच्यानंतर इथे सासूबाईंनी अंड साफ केलं होतं because त्याला मला काम क्लीन करायचं होतं. त्यामध्ये मी मदत केली भांडी घासायला, कारण मी मोठी, त्याच्यामुळे ते बरेचसे काम स्वतःचे स्वतःच करतात, सो मला त्रास देतच नाही ते लोक. मग त्याच्यानंतर इथे बघू शकता हा आहे आपल्या वाटणाचा लुक.
सो फायनली आपलं वाटण रेडी आहे.
तर त्याच्यानंतर मी फोडणीची सुरुवात केली. सगळ्यात आधी आपला कॅमेरा सेट करावा लागतो. त्याच्यानंतर इथे भाताला उकळीसुद्धा आली होती. तर आता झाकण ठेवायचं आहे त्या भाताला. मी शक्यतो बैठाच भात बनवते गाईज, कारण मला बैठा भात जास्त आवडतो.
भात उकळला त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपण हा कांदा जो कापलाय तो ॲड
कुकरमध्ये कधी कधी पाणी जास्त झालं तर आपल्याला भात आहे ना जो आपला गिच्चा होऊ शकतो. इथे कांदा बघा, तेल गरम झालं आहे, ह्याच्यामध्ये आता सगळ्यात आधी मी कांदा टाकून घेणार आहे. हे चिकन रेसिपी अशी आहे गाईज, तुम्हाला मी दाखवलीच होती आणि खूप झटपट आणि एवढी बोलतात ना कुकरच्या शिट्ट्या जेव्हा होतात एवढा प्रचंड मस्त वास सुटतो ना की असं वाटते वाव किती काय टेस्टी काहीतरी बनतंय का असं होते. तर बरेच दिवस झाले, म्हणजे बरेच नाही दिवस झाले, 2 आठवडे झाले असेल मच्छी तर आणलीच नाही आहे मी. तर इकडे बघा आपलं हे होत होतं तोपर्यंत अल्टरनेटिव्ह सगळी साईडची कामं होती ती मी उरकायला घेतली. खूप जास्त उशीर झाला होता कारण घड्याळात वाजले होते बघितलं मी 9:15, कारण जिमीलासुद्धा बघायला गेली होती मी. जिमीला आवाज दिला कारण मी आल्यापासून त्याला बघितलंच नव्हतं. त्याच्याशी आणि माझं आणि जिमीचं म्हटल्यावर एक वेगळंच अटॅचमेंट झालेलं आहे की लहानपणापासून तो आमच्या वाड्यात होता, तर त्याला कधी बिस्किट किंवा जेवण असं देता देता एखादं प्राणी कधी आपलं होऊन जातं हे आपल्यालाच कळत नाही. तर इकडे बघा तुम्ही, मी आलं लसूणची पेस्ट ॲड केली. तर गाईज मी न्यूजवरती एक बघितलं होतं की त्याच्यावरती आलं होतं की आजकाल जी आलं लसूणची पेस्ट असते ती रेडीमेड चांगली येत नाही आहे, त्याच्यामध्ये काही मिक्सिंग प्रिफर होते आहे केमिकल. तर आता मी लवकरच आलं लसूणची पेस्ट रेडी करणार आहे, जेणेकरून चिकनला मला यूज होईल ती, किंवा चिकन म्हणा मच्छी म्हणा. आता उद्या आहे तो मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे. उपवास तर मी करत नाही गाईस, तरी गुरुवार तर आम्ही कायम पाळतो. गुरुवारी आम्ही नॉनव्हेज खात नाही. तर उद्या मठातसुद्धा जावं लागेल, गुरुवार आहे तर. तर इथे फटाफट फोडणी दिली मी आणि मग त्याच्यानंतर सगळे मसाले ॲड केले.
तर आपला तेल, कांदा, टमॅटो, आलं लसूणची पेस्ट परतून झाली. त्याच्यानंतर 2 चमचे हळद ॲड करायची आहे आपल्याला. 2 चमचे हळद ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत आपला जो घरगुती मसाला आहे, गरम मसाला, तो आपण 1 किंवा 1.5 चमचा ॲड करू शकतो ह्याच्यामध्ये. मग त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहेत आपला फेवरेट सुहानाचा चिकन मसाला, जो कायम आपण यूज करतो चिकनमध्ये. मग इथे मसाला ॲड केला मी. त्याच्यानंतर चिकनची फोडी ॲड केली.
त्याच्यामध्ये आपण ॲड केलं आहे तेल, कांदा, टमॅटो, आलं लसूणची पेस्ट, त्याच्यानंतर हळद, घरगुती मसाला आणि मग सुहानाचा चिकन मसाला
इथे व्यवस्थित ते परतून द्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आपल्याला हे जे आहे ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून ह्याच्यामध्ये चिकन मसाला ॲड करायचा आहे.
चांगला टाकून व्यवस्थित
मला पाहिजे तर तुम्ही पूर्ण पॅकेटसुद्धा टाकू शकता. मला जास्त स्पायसी नको म्हणून मी कमी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर व्यवस्थित आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर आपण जे वाटण बनवलेलं होतं ना, ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि वाटणला थोडंसं तेल सुटूस तर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे की आपलं वाटण व्यवस्थित शिजलं जाईल. तर व्यवस्थित आपलं असं वाटण परतून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया आपले चिकनचे पीस जे आपण क्लीन करून ठेवले होते, बटाटा आणि चिकन, ते आपण हळूहळू ह्याच्यामध्ये सोडूया. कारण कधीकधी आपण घाई गडबडीत पूर्ण टाकतो ना गाईस, तर कधीकधी काय होतं त्याच्यामध्ये जी गरम हे असते ते आपल्या हातावरती उडू शकते. तर स्वतःला सांभाळून काम करायचं आहे कायम. आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये बटाटे टाकले, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि 5 मिनटं मी ह्याला वाफेवरती ठेवणार आहे. 5 मिनिटांनी आपण ह्याला शिट्टी लावून टाकायची आहे. झाकण लावूया कुकरचं आणि मोजून आपण 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आहे. 3 ते 4 शिट्ट्यामध्ये आपलं जे आहे चिकन शिजून जातं. इथे चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून आपण त्याला वाफेवरती शिजून घेऊया. त्याच्यानंतर स्टे ट्यून.
2 मिनटं वाफेवर ठेवलं होतं. त्याच्यामध्ये ओके, परत एकदा आपल्याला टॉस करून घ्यायचं.
सो फायनली आपलं चिकन होते, तोच तर बाकीची कामं आवरून घेते. सो फायनली गाईज मी घरी पोचले. लंच डिनरसुद्धा रेडी होतं आहे. सो खूप दमली आहे, वेळ आली आहे ब्लॉग एंड करायची. सो होप आजचा ब्लॉग आवडेलच तुम्हाला अपलोड झाल्यानंतर. सो लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. So bye, good night.